हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत अळूचं फतफतं. तर हे बघा, इथे मी अळू आधीच साफ करून घेतलं आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी इथे एक पान ठेवून दिलं आहे. तर आपण बघूया ते कसं साफ करायचं. तर हे पान घ्यायचं, ह्याचं पानाचं आणि देठ वेगवेगळं करायचं. आता या पानाला असे धागे असतात, तर ते आपण काढून घ्यायचे, त्याचे पटकन निघतात. तसंच सेम ही जी देठ आहे त्याला पण तसंच करूया, त्याचे पण धागे काढून घेऊया आणि त्याला पूर्ण साफ करून घेऊया. पटापट निघतात, ह्याला काय जास्त वेळ तर लागतच नाही. आणि तसंच आपण त्याला आता कापून घेऊया. हे बघा, पान पण असं मोठं मोठं असं जाड जाड चिरलं तुम्ही तरीही चालेल. आणि सेम देठी पण आपल्याला तशीच कापून घ्यायची. तर हे बघा किती पटकन आपलं हे अळू साफ करून झालं आहे. असंच आपल्याला पूर्ण साफ करून घ्यायचं आहे सगळं. आणि आता आपण ह्याला शिजायला ठेवूया. तर एका कुकरमध्ये मी खाली देठी टाकून घेते आधी, आणि त्याचबरोबर त्याच्यावर आता ही पानं आपण जी कापली आहेत ती टाकून घेऊया. ह्याच्याबरोबर आपण आता टाकूया, मी चणा डाळ घातली होती 10 मिनटं भिजायला, तर ती चणा डाळ टाकते. आणि इथे मी कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे मस्ट आहे, शेंगदाणे टाकायला विसरू नका अळूमध्ये. चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आता ह्याला आपण 2 शिट्ट्या करून घेऊया. अळू साफ करायला घेताना कायम लक्षात ठेवा की आधी थोडंसं तेल लावा हाताला आणि अळू पटापट पटापट साफ करून घ्या, जास्त वेळ काढू नका, कारण काय अळूला खूप खाज असते. आणि अळू साफ करून झाल्यावर जर तुमच्या हाताला खाज उठली असेल जास्त तर कोकमाचं पाणी किंवा कोकम लावा हाताला, जेणेकरून ती खाज कमी होईल. जरा 5 मिनटं ठेवून द्या तसंच कोकम लावल्यावर. तर इथे आपली 2 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या, थोडं गार व्हायला ठेवून देऊया कुकर. आणि आता गार झाल्यावर ही बघा आपण भाजी चांगली अशी शिजलेली आहे. शेंगदाणे आणि आपली चणा डाळ पण त्याबरोबर चांगली मस्त शिजलेली आहे. तर ह्याला आपण जास्त आपल्याला प्युरी वगैरे करायची नाही आहे, हे असंच घट्टसरच छान लागतं अळू. तर आता ह्यामध्ये थोडंसं म्हणजे घट्टपणा येण्यासाठी म्हणून मी 2 चमचे बेसन टाकते यामध्ये, त्याच्याने चांगला थिकपणा असा येतो त्या अळूला आपल्या. आणि आता हे याला थोडं रवीने मी घुसळून घेते. ह्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणे बरोबरच मके पण टाकू शकता, मक्याचे दाणे. काही जण यामध्ये अटला पण टाकतात, आपल्या ज्या फणसाच्या बिया आहेत त्या पण टाकतात, तर तसंही खूप छान लागते. प्रत्येकाची अळू बनवायची पद्धत तशी पण वेगवेगळी आहे. तर आपलं हे आता घुसळून झालेलं आहे, तर आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी एका पातेल्यामध्ये तेल घेतलं आहे, त्यामध्ये आता राई टाकते.
आणि राई चांगली तडतडायला लागली की आपण यामध्ये आता टाकणार आहोत मिरची. मिरच्या मी उभ्या उभ्याच चांगल्या चिरून घेतल्यात, लांबड्याच अशा, कारण काय अळू आपलं हिरवं असतं, तर मग ह्या मिरच्या त्यामध्ये मिक्स झाल्या तर ते दाताखाली आल्या वगैरे तर त्या पटकन कळाव्या म्हणून मी टाकल्यात. त्यामध्ये आता हळद आणि हा गोडा मसाला टाकला आहे आणि हे आपलं शिजलेलं अळू टाकलं आहे. मिक्स करून घेऊया चांगलं. आणि यामध्ये थोडासा चवीपुरता मी असं गूळ टाकते. तुम्हाला जर गोडपणा नको असेल तर तुम्ही गूळ नाही टाकलं तरी पण चालेल. आणि हे जे न विसरण्यासारखं आहे ते म्हणजे आहे कोकम. कोकम न विसरता टाका अळूमध्ये. कोकमाचं मी थोडा वेळ पाणी भिजत घातलं होतं आणि त्याचं पाणी टाकलं आहे. त्याचबरोबर मी एक वाटी नारळाचा किस टाकलेला आहे आणि ह्याला आता आपण चांगलं शिजवून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकते मी इथे थोडंसं. मीठ आपण शिजताना पण आधी टाकलं होतं, त्यामुळे आता मिठाचं प्रमाण थोडं कमी करा किंवा टेस्ट करून नंतरच मीठ टाका. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि अळू खूप बाजारात यायला लागले, तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा हे असं अळू. आणि तुमचं अळू कसं झालं आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडंसं मी यामध्ये तिखट टाकते, मला असं जरा वाटतं की थोडं माझ्या मिरचीचं प्रमाण कमी झालं आहे, तिखट कमी झालं आहे. आणि तिखट टाकल्यावर जरा अळूचा कलर पण बघा चेंज झाला लगेच. तर अळू आपलं चांगलं शिजलेलं आहे, तर आपलं तयार आहे अळूचं फतफता. Thank you for watching.